नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या भारतामध्ये अनेक कायदे आहेत. कायदे मग ते मिळकत कशी प्राप्त होते याचे कायदे वेगळे, ती मिळकत त्यांच्या प्रत्येकाच्या हयातीमध्ये कशी विल्हेवाट केली जाते याचे कायदे, आणि आपल्यानंतर जे आपले उत्तराधिकारी असतात, जे वारस ज्यांना आपण म्हणतो, तर त्यांच्यामध्ये त्या मिळकतीचं विभाजन कसं होतं याबद्दलचे सुद्धा खूप सारे कायदे आहेत. आणि हिंदू लॉ आपल्याला माहीत आहे आणि हिंदू लॉमध्ये वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या कायद्यांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामधल्या आज आपण एका कायद्यांबद्दल चर्चा करणार आहोत, त्या एका कायद्याबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि तो कायदा म्हणजे the Hindu succession act 1956, म्हणजे भारतीय हिंदू वारस कायदा 1956. तर या कायद्याचं जे कलम 8 आहे त्या कलम 8मध्ये जे मयत जे पुरुष आहेत, मयत पुरुष, तर त्यांच्यानंतर जर त्यांनी मृत्यूपत्र करून ठेवलेलं नसेल, त्यांनी त्यांच्या मिळकतीची विल्हेवाट कशी करावी याचं काही व्यवस्थापत्र किंवा मृत्यूपत्र करून ठेवलेलं नसेल, तर ती मिळकत त्यांच्यानंतर हिंदू पुरुषाच्या नंतर ती मिळकत त्यांच्या वारसांमध्ये कशा पद्धतीनं विभागली जाते, ती कोणाला मिळते, हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आपल्याला माहीत आहे की कधीकधी वारसांबद्दल खूप सारा संभ्रम होतो आणि असं वाटतं की मग मीही वारस आहे का, किंवा अमुक व्यक्ती त्याची वारस होऊ शकते का. खूप सारे अनुत्तरित असे प्रश्न असतात आणि त्या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी तुम्ही कोर्ट कचेरी या चॅनलवर आहात. मी ॲडव्होकेट कैलास महारुद्र नाईक, राहणार मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर आज आपण कलम 8 हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956 म्हणजेच हिंदू वारसा कायदा 1956बद्दल, 56च्या कलम 8बद्दल बोलणार आहोत. आणि कलम 8 काय सांगते मित्रांनो, तर general rules of succession in the case of a male, म्हणजे जेव्हा एखादा पुरुष मयत होतो, त्यांनी कोणतंही व्यवस्थापत्र करून ठेवलेलं नसेल, मृत्यूपत्र करून ठेवलेलं नसेल, तर त्याच्याबद्दलचे जे वारसाचे रूल आहेत, तर ते हे वारसाचे रूल या कलमामध्ये दिलेले आहेत. आणि त्या कलमामध्ये असं नमूद केलेलं आहे की the property of a Hindu male Hindu dying intestate. हा शब्द खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. म्हणजे एखादा हिंदू पुरुष जर तो इंटेस्टेट मयत झाला, म्हणजे मृत्यूपत्र न करता जर तो मयत झाला, जर त्यांनी मृत्यूपत्र केलं तर ती मिळकत मृत्यूपत्राप्रमाणे विभागली जाते. कुठल्याही हिंदू पुरुषाला त्याच्या मिळकतीचं त्याच्या हिश्शापुरतंच आणि त्याने स्वतः स्वकष्टाने घेतलेल्या मिळकतीचं मृत्यूपत्र करून ठेवता येतं. त्याबद्दल मृत्यूपत्रावर आपण एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे आणि आपण तो सर्वांनी पाहिलेला आहे, त्याला भरभरून असा प्रतिसादसुद्धा दिलेला आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर हा वारसा कायदा जो आहे तो कुठं लागू पडतो, तर जेव्हा the property of a male Hindu dying intestate, मृत्यूपत्र न करता जर तो मयत झालेला असेल, shall devolve according to the provisions of this chapter. म्हणजे त्या मिळकती मृत्यूपत्र न करता मयत झालेल्या हिंदू पुरुषाच्या मिळकती या चॅप्टरमध्ये दिल्याप्रमाणे त्या मिळतात पुढं त्या वारसांना. तर ते काय आहे? तर पहिलं फर्स्टली अपॉन the hairs, म्हणजे पहिल्यांदा ते वारस being the relative specified in class 1 of schedule. म्हणजे हिंदू वारसा कायद्यामध्ये शेड्यूल्स दिलेले आहेत, तर त्या शेड्यूलमधल्या पहिल्या शेड्यूलमधले जे वारस आहेत त्यांना ती मिळकत आधी मिळते. जर पहिल्या शेड्यूलमधले कुणीच वारस त्या मयत पुरुषाला नसतील, मयत हिंदू पुरुषाला नसतील, तर ते शेड्यूल 2 मधल्या म्हणजे 2 नंबर वर्गामधल्या वारसांना मिळते. त्यांच्यापैकी कोणी नसतील तर 3 नंबर वर्गातल्यांना मिळते. त्यांच्यापैकी कुणीच वारस नसतील तर 4 नंबर वर्गामधल्या व्यक्तींना मिळते. इतका सखोल आणि खोलवर असा अभ्यास जो आहे तो आपल्या कायदेतज्ञांनी केलेला आहे. त्या अनुषंगाने पार्लमेंटमध्ये जो आहे हा कायदा बनवला गेलेला आहे. म्हणजे त्या मिळकतीबद्दल कोणत्याही प्रश्नांची उत्तरं अनुत्तरित राहू नये, त्या मिळकतीच्या वारसाबद्दल स्पष्टपणे स्पष्ट खुलासा जो आहे तो त्यामध्ये असला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं हे जे आहेत ते शेड्यूल दिलेले आहेत. आणि शेवटी जे एक शेड्यूल आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपण कधी कधी वकिलांच्या सोबत चर्चा करीत असताना ॲग्नेट आणि कॉग्नेट हे शब्द ऐकले असतील, परंतु त्याचा अर्थबोध कधी आपल्याला झाला नसेल, तर त्या ॲग्नेट आणि कॉग्नेटबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. आपल्याला वारसा कायद्याबद्दल एवढंच माहीत आहे की पती पत्नी, मुलं मुली, आई वडील वगैरे, परंतु ॲग्नेट आणि कॉग्नेट जेव्हा एखाद्या हिंदू पुरुषाला कुणीच नातेवाईक नसतील तर ती मिळकत पहिल्यांदा ॲग्नेटकडे जाते, नंतर कॉग्नेटकडे जाते. तर ते ॲग्नेट आणि कॉग्नेट काय आहेत, ते शेड्यूल काय आहेत हिंदू वारसा कायद्यामधले, तर याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, तुम्ही तुमच्या या आवडत्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आहात आणि त्यामध्ये आज आपण हिंदू उत्तराधिकार कायदा असं ज्याला मराठीमध्ये म्हटलं जातं, हिंदू वारसा कायदा 1956, त्यामधल्या पहिल्या वर्गाकडे आपण वळूया. तर एखादा हिंदू पुरुष मृत्यूपत्र न करता मयत झाला आणि तो मयत झाल्याच्या तारखेच्या दिवशी जर त्याच्या नावाने काही मिळकत असेल, स्थावर किंवा जंगम मिळकत, तर ती मिळकत सर्वात प्रथम वर्ग 1चे जे वारस आहेत, वर्ग 1मध्ये हिंदू वारसा कायद्याच्या वर्ग 1मध्ये दिलेले जे वारस आहेत तर त्या वारसांकडे जाते. तर कोण आहेत ते वारस? तर वर्ग 1मध्ये जे वारस येतात त्यामध्ये वारस येतो तो म्हणजे मुलगा, मुलगी, त्याची विधवा पत्नी, आई, पूर्व मृत मुलाचा मुलगा, पूर्व मृत मुलाची मुलगी, पूर्वमृत मुलाची विधवा. तर हे पूर्वमृत हे जे शब्द आहेत हे आपल्याला माहितीसाठी मी सांगत आहे. पूर्वमृत याचा अर्थ असा की जो हिंदू पुरुष मयत झालेला आहे आणि ज्याच्या वारसांबद्दल आपण बोलत आहोत, तर त्या हिंदू पुरुषाचे जिवंत असतानाच जर त्याचा कुणी मुलगा जर मयत झालेला असेल तर त्या अनुषंगानं पूर्वमृत मुलाची विधवा असं म्हटलेलं आहे, म्हणजे ज्याला आपण सून असं म्हणतो. तर पूर्वमृत मुलीचा मुलगा, पूर्वमृत मुलीची मुलगी, पूर्वमृत मुलाच्या पूर्वमृत मुलाचा मुलगा, पूर्वमृत मुलाच्या पूर्वमृत मुलाची मुलगी, पूर्वमृत मुलाच्या पूर्वमृत मुलाची विधवा. तर हे वर्ग 1 मधले वारस आहेत. एक गोष्ट आपण या ठिकाणी नोटीस केली, या वर्ग 1 मध्ये एखादा हिंदू पुरुष जर का मयत झाला तर त्याचा वारसा जो आहे तो या वर्ग 1 मध्ये जातो. आणि ह्याच्यामध्ये एक गोष्ट विशेष करून आपण जर पाहिले असेल, अनेक वेळा जेव्हा पक्षकार आमच्याकडे येतात तेव्हा ते म्हणतात की माझं नाव कसं काय लागणार नाही त्याला. काय म्हटलेलं आहे की मुलगा, मुलगी, विधवा आणि आई असं म्हटलेलं आहे. त्या पुरुषाचे वडील हिंदू मृत पुरुष ज्याने मृत्यूपत्र केलेलं नाही त्याचे वडील हे वर्ग 1 मध्ये येत नाहीत, आई येते. म्हणजे जो वारसा आहे तो त्या मृताच्या पाठीमागे फक्त आईपुरता मर्यादित या वर्ग 1 मध्ये कायद्याने ठेवण्यात आलेला आहे आणि बाकी सगळा जो वारसा आहे तो त्या मुलाच्या नंतरच्या वारसांकडं पुढं सरकलेला आहे. जसं की त्यांचे मुलगा तो मयत असेल तर त्या मुलाची विधवा, त्याची मुलं, ते मयत असतील तर त्यांची मुलं मुली, म्हणजे पाठीमागं जे आहे त्या मृत मुलाच्या तर एकच वारसा जातो तो म्हणजे आई, जर ती जिवंत असेल तर. आणि हिंदू पुरुष ज्याने मृत्यूपत्र केलेलं नाही त्याच्या वर्ग 1 मध्ये वडील हे वारस होत नाही. तर हे वर्ग 1 मधले वारस आपण पाहिले. आपण आता वर्ग 2 मध्ये कोण येतात पाहूया आणि त्यांना कधी हा वारसा हक्क प्राप्त होतो. वर्ग 2 मधल्या व्यक्तींना तेव्हाच वारसा हक्क प्राप्त होतो जेव्हा त्या मृताला हे वर्ग 1 मधले जे वारस आहेत त्यांच्यापैकी कोणीच नसेल तर मग तो वारसा वर्ग 2 मधल्या वारसांकडे हस्तांतरित होतो. आणि वर्ग 2 मध्ये कोण आहेत तर वडील. जसं की मी आता आपल्याला म्हटलं की 1 मध्ये वडील नाही आहेत, वडील आहेत ते 2 मध्ये आहेत. तर वडील मुलाच्या मुलीचा मुलगा, मुलाच्या मुलीचा मुलगा, मुलाच्या मुलीची मुलगी, मुलाच्या मुलीची मुलगी, त्यानंतर भाऊ आणि बहीण. पहा, इथं नात्यांची जी कक्षा आहे ती थोडीशी रुंदावलेली आहे आणि बहीण आणि भाऊ हे सुद्धा यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. आणि ह्या वर्ग 1 आणि वर्ग 2 यांच्यापैकी जर कोणीच नसतील वारस तर हा वारसा वर्ग 3कडे सरकतो. आणि वर्ग 3 मध्ये कोण आहे तर मुलीच्या मुलाचा मुलगा, मुलीच्या मुलाची मुलगी, मुलीच्या मुलीचा मुलगा, मुलीच्या मुलीची मुलगी. तर हे झाले वर्ग 3 मधले वारस. म्हणजे सर्वात प्रथम वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 1 नसेल कुणी वारस तर वर्ग 2, वर्ग 1 आणि 2 दोघेही नसतील तर वर्ग 3 मधले वारस. तर त्या वर्ग 3 मधल्या वारसांना, वर्ग 2 मधल्या वारसांना हा जो हिस्सा आहे तो असा क्रमाक्रमाने मिळतो. जेव्हा आधीच्या शेड्यूलमधले, आधीच्या वर्गामधले वारस त्या मैताला कोणीच नसतील तर, जर ते असतील तर वारसा हा इतर वर्गांकडं पुढं जाणार नाही. आणि त्यानंतर जो आहे चौथा वर्ग, चौथं शेड्यूल, तर त्याच्यामध्ये जे आहे ते भावाचा मुलगा, म्हणजे नाती परत रुंदावली, भावाचा मुलगा, बहिणीचा मुलगा, भावाची मुलगी, बहिणीची मुलगी, वडिलांचे वडील. इथं आजोबासुद्धा या चारमध्ये समाविष्ट केलेला आहे आजोबांना. वडिलांचे वडील, वडिलांची आई, म्हणजे आजी आजोबा जे आहेत ते चारमध्ये आले. आणि वडिलांची विधवा, भावाची विधवा. आणि पुढे जर आपण पाहिलं, जो क्रम आहे तो आपण पाहिला तर वडिलांचा भाऊ, वडिलांची बहीण, आईचे वडील, आईची आई, आईचा भाऊ, आईची बहीण. तर असा हा जो क्रम आहे तो हा पुढं सरकत जातो. आणि ही जी वर्गवारी दिलेली आहे हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये, तर पहिल्या शेड्यूलमध्ये कुणी नसतील तर दुसऱ्यांना मिळतो, पहिल्या आणि दुसऱ्या शेड्यूलमधले कुणीच नसतील तर तिसऱ्यांना मिळतो, पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या शेड्यूलमधले कुणीच वारस नसतील तर चौथ्या शेड्यूलमधल्या वारसांना तो हिस्सा जातो. पण कधी कधी असं होतं की एखाद्या व्यक्तीला या चारही शेड्यूलपैकी कुणीच नसतं, कुणीच वारस नसतं, त्यावेळी त्याच्या मिळकतीचं काय होतं हा खूप मोठा प्रश्न असतो. आणि असे अनेक उदाहरणंसुद्धा आहेत, आपल्याला माहीत आहे. तर त्यावेळी कायद्याने ॲग्नेट आणि कॉग्नेट अशी संज्ञा दिलेली आहे. आता ॲग्नेट या शब्दाचा एक साधा सोपा अर्थ जर आपण घ्यायचा झाला तर वडिलांच्या भावाचा मुलगा किंवा वडिलांच्या भावाची विधवा, म्हणजे ॲग्नेटमधील जे लोक असतात ते वडिलांच्या बाजूचे नात्यातले लोक असतात आणि जे कॉग्नेट असतात ते आईच्या बाजूच्या नात्यातले लोक असतात. तर मित्रांनो, हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार म्हणजेच हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956नुसार कलम 8 प्रमाणे जे शेड्यूल दिलेले आहेत त्या शेड्यूलप्रमाणे वारसा हक्क हा पुढे पुढे जातो. आणि त्या वारसा हक्काच्या व्याख्येमध्ये कोणकोणती नाती बसतात याबद्दल आज आपण चर्चा केली. ही माहिती खरंच खूप गरजेची आहे, कारण खूप वेळा आमच्याकडं पक्षकार आल्यानंतर वडिलांना हिस्सा आहे का असं सुद्धा विचारतात, जसं की मी आत्ताच आपल्याला सांगितलं. त्यामुळं वारस नेमके कोण हे ठरवण्यासाठी अतिशय साधी, सोपी आणि सरळ पद्धत आहे, ती म्हणजे हिंदू वारसा कायदा 1956चं कलम 8 आणि त्यामध्ये दिलेले शेड्यूल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून मला कॉमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कोर्ट कचेरी या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या सर्व मित्र आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. धन्यवाद.